आसेगाव पूर्णा येथील शेतकऱ्यांच्या बचत खात्यासंदर्भात शेवटी मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून थकीत असलेल्या खात्याचे लॉक मोडले असून शेतकऱ्यांना पुन्हा आपले पैसे मिळू लागले आहेत. ही महत्त्वाची कामगिरी भाजप किसान मोर्चाच्या पुढाकारामुळे साध्य झाली आहे.
वर्षांपासून इंडियन बँक आसेगाव पूर्णा शाखेतील शेकडो शेतकऱ्यांची बचत खाती थकीत पीक कर्जामुळे गोठवण्यात आली होती. शेतकऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या खात्यातील रक्कम काढता येत नव्हती, ज्यामुळे आर्थिक तंगी निर्माण झाली. या गंभीर समस्येवर भाजप किसान मोर्चाने ठोस भूमिका घेतली. जिल्हाध्यक्ष माधव अवघड व जिल्हा सरचिटणीस आशिष मेहत्रे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आणि भाजप कार्यकर्त्यांनी बँक शाखेच्या व्यवस्थापकांसोबत सविस्तर चर्चा केली. किसान मोर्चाच्या ठाम मागणीमुळे बँक प्रशासनाने तात्काळ निर्णय घेत शेतकऱ्यांची गोठवलेली बचत खाती नियमित सुरू केली. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर हे विशेष महत्त्वाचे ठरले. या प्रसंगी भाजपा किसान मोर्चाचे अनेक नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांनी भाजप किसान मोर्चाचे आभार मानले असून हा उपक्रम शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचा लढा म्हणून कौतुकास्पद ठरत आहे.
माझी आई विधवा. माझ्या आईकडे सत्तर हजार लोन होतं एकवीसमध्ये. दोन हजार एकोणीस त्याला होल्ड लावलं होतं. आता सरनं काढून दिलं, त्याच्यामुळे धन्यवाद मानतो.
आमचे इंडियन बँकेचे चालू खाते हे क्रॉप लोनच्यामुळे होल्ड करण्यात आले होते, जेणेकरून शेतकऱ्याला काय भरपूर त्रास होत होता. दिवाळीमुळे सगळा प्रॉब्लेम होत होते. तर आता सरांनी ते होल्ड काढून दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि बीजेपी सरकारचे एकूण सगळे धन्यवाद की जे सगळं सहकार्य करत आहे. आता आशिषदादा म्हेत्रे वगैरे सगळ्यांनी याले आता आम्ही निवेदन दिलं, त्या निवेदनाप्रमाणे त्यांनी सगळं आमचे होल्ड वगैरे काढून आम्हाला सहकार्य केलं.
परत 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 बंद करून.
कट करतायत.
आज दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही सर्व भाजप किसान मोर्चाचे पदाधिकारी आणि शेतकरी इथे इंडियन बँक शाखा आसेगाव इथे आलो होतो. आम्हाला शेतकऱ्यांच्या विविध तक्रारी मिळाल्या होत्या की आणि त्यांचे बँक खाते हे या बँकेने होल्ड केलेले होते पीक कर्ज न भरल्यामुळे. आज शेतकऱ्यांची अवस्था फार अ, विचित्र आर्थिक अ, संकटात सापडलेला शेतकरी आहे. त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन आज आमचे जिल्ह्याचे जिल्हा सरचिटणीस आशिष भाऊ मेहत्रे, अंकुश भाऊ अ, गुलक्षे यांनी याची यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या, त्यांनी मला कळवले. त्या अनुषंगाने आज आम्ही इथे बँकेमध्ये सर्व शेतकरी आलो. जवळपास वीस शेतकरी इथे जमा झाले की ज्यांचे अकाउंट होल्ड झाले होते. तिथे आज आम्ही मॅनेजर लोक आणि बँकेच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. त्यांनी आम्हाला आश्वासन केलं की आजच्या आज आम्ही यांचे होल्ड बँकेमध्ये अ, खात्याला जे लावलेले आहे ते सर्व काढून देतो आणि यांचे खाते रेग्युलराईज करतो. त्यामुळे आम्ही आज हा हा शेतकऱ्यांचा प्रश्न इथे संपण्याच्या याच्या मार्गावर आलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांचा धन्यवाद देतो की त्यांनी एकजूट दा- दाखवून त्या प्रश्नाला वाचा फोडली आणि बँकेला आम्हाला सर्वांना सहकार्य केलं.